नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे गाव मंगरुळ, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण आज आलेलो आहे मंगरुळमध्ये संतोष भाऊ बर्डे यांच्या शेतात आहोत आणि त्यांनी हे जे आपण बघतायत पाठीमागे लावलेलं हे निजुड सीड्स या कंपनीचं आशा हे वाण त्यांच्या शेतात लागवड केलेलं आहे आणि अशा अशा शेतात लावलेलं आहे त्यांनी की आपण खाली बघू शकतात, सगळे तुम्हाला दगड दिसतील, पाठीमागच्या साईडला तुम्हाला डोंगर दिसत असेल, म्हणजे खडकाळ रानात लावलेला आहे. आणि आशा या वाणाचा परफॉर्मन्स तुम्ही या आशा शेतात बी बघू शकतात की 50 ते 55 बोंड आता काउंट केलेले आहेत आपण. आणि हे झाड जे आहे हे तुटीचं झाड आहे आपण जे बघत आहात. हे पाठीमागचे झाडं जर बघितलं आपण तर आपण बोंड साईज बघू शकतात, बोल काउंट बघू शकतात, बोल मोठं बोंड आहे. त्यानंतर सगळं कोणतंही झाड बघितलं आपण तर आपलं संतोष भाऊच्या शेतामध्ये कापूस हा आशा वाण सगळीकडे आपल्याला सारखं मोठं बोंड, बोल काउंट आपण बघू शकतात, बोल साईज बघू शकतात, बिग बोल आहे आणि बोल काउंट सांगितल्याप्रमाणे 55 कैऱ्याच्या आसपास याला एका झाडाला आपण कैऱ्या लागलेल्या आहे. आणि 13 जूनची लागवड आहे भाऊची आणि आज तारीख आहे 21 सप्टेंबर, म्हणजे 13 ते 21 जवळपास 98 दिवस या कापसाला लागवड करून झालेली आहे. आणि 98 दिवसामध्ये आपण कैऱ्या बघू शकतात, कैऱ्याची साईज बघू शकतात आणि विशेष म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडी या वाणावर कमी येतात. आणि आपण शेतात कुठेही फिरून बघू शकतात, कोणतंही झाड आपण बघितलं तर सेम ॲज it is आपल्याला कैऱ्या दिसून येईल, कैऱ्याची साईज दिसून येईल. तर शेतकरी बंधूंना ज्यांना अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न घ्यायचं असेल त्यांच्यासाठी निजूड सीड्स या कंपनीचं आशा वाण आहे. बरोबर संतोष भाऊ?
हा, बरोबर.
आशा या वाणाला अपेक्षापेक्षा चांगलं उत्पन्न येतं, फक्त आपल्याला मॅनेजमेंट त्याला चांगलं ठेवावं लागतंय.
चांगलं उत्पन्न आहे. आवरेज राहिलं फक्त आता आवरेज हा.
तर ज्यांना चांगलं अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न घ्यायचं आहे त्यांनी आशा हे वाण लागवड करायला पाहिजे.
हा.
धन्यवाद.